नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत खेकडा मसाला. तुमच्याकडे खेकड्याला काय म्हणतात, चिंबोरी की खेकडा, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण खेकडा साफ करून घेणार आहोत आणि साफ कसा करायचा ते सुद्धा बघणार आहोत.
खेकडे साफ करताना आपण त्याच्या पोटातली घाण साफ करून घेणार आहोत आणि त्याचे पाय सुद्धा आपल्याला तोडून घ्यायचे आहेत आणि त्या पायांचा उपयोग आपण ग्रेव्ही करताना करू शकतो.
अशा प्रकारे आपल्याला खेकडा कट करून घ्यायचा आहे आणि तो साफ करायचा आहे.
खेकड्याचे दोन प्रकार असतात, एक नर आणि मादी. आपण जी व्हिडिओमध्ये बघतोय ती मादी आहे. आपल्याला जो केशरी भाग दिसत आहे ती अंडी आहेत, ती आपल्याला टाकून द्यायची नाहीये.
आता आपले सगळे खेकडे कट करून झालेले आहेत आणि आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपण ग्रेव्ही करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहोत. आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत आणि कांदा पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता कांदा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी ग्रेव्हीसाठी टॅमॅटोच्या प्युरीचा वापर करणार आहे. चला तर मग आता आपण टॅमॅटोची प्युरी करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक कट केलेला टोमॅटोचा वापरसुद्धा करू शकता. आता आपण तयार केलेली प्युरी मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आता सर्व चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. प्रथम काश्मीरी पावडर, आगरी कोळी मसाला, धने पावडर, सोप पावडर, हळद, गरम मसाला, फिश मसाला टाकून घेणार आहोत. ग्रेव्हीची चव अजून वाढवण्यासाठी तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकता. सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून शिजवून घेणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपली ग्रेव्ही चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेणार आहोत. तुम्हाला वाटणाची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण आपण 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते पण आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण झाकण देणार आहोत आणि ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले खेकडे टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामुळे ग्रेव्ही आपल्या सर्व खेकड्यांना लागेल. खेकडे सर्वांनाच आवडतात. तुम्हाला ते कशासोबत खायला आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपले खेकडे चांगल्या प्रकारे मिक्स झालेले आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आपण झाकण देऊन खेकडे 20 मिनिटं शिजवून घेणार आहोत. 20 मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही चांगली घट्टसुद्धा झालेली आहे आणि खेकडेसुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खेकड्याचं कालवणसुद्धा तयार करू शकता. आता आपला खेकडा मसाला रेडी झालेला आहे. आपण गार्निशिंगसाठी इथे कोथिंबीरचा वापर करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खेकडा मसाला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.